वैद्यकीय कचरा रस्त्यावर फेकणाऱ्या हॉस्पिटलवरती फौजदारी दाखल करणार असल्याचं आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी सांगितलं आहे. सांगली शहरातील प्रसिद्ध असलेलं वेद डायग्नोस्टिक सेंटरमधील वैद्यकीय कचरा शेजारीच असलेल्या कचरा कुंडीमध्ये टाकला जातो. या वैद्यकीय कचऱ्यामध्ये सुया, सिरिंज यांसारख्या वस्तू होत्या. नागरिकांनी तात्काळ महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला कळवलं व त्यांनी ते जप्त केलं. यापुढं कोणत्याही वैद्यकीय हॉस्पिटलनं किंवा हॉटेलनं आपला वेस्टेज कचरा कचरा कुंडीमध्ये टाकू नये, त्यांची वेगळी व्यवस्था करावी, अन्यथा त्यांच्यावरती फौजदारी दाखल करून पुढील कारवाई करू, असे आदेश आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी दिलेत.
कारवाई असणार
एका हॉस्पिटलनी सुया आणि काही वैद्यकीय वेस्ट जे आहे, कचरा आहे, तो रस्त्यावर टाकलेल्याचा निरोप मिळाल्यानंतर आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याच्यावरती आवश्यक तर फौजदारी कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ती नक्की होईल.
दंडाचे?
यापुढे सर्व वैद्यकीय व्यावसायिकांना आणि हॉटेल व्यावसायिकांना पण विनंती आहे, शहर स्वच्छ ठेवण्यासाठी फक्त महानगरपालिकेचा कर्मचारी आणि पदाधिकारी हे एकटे पुरेस पुरेसे होणार नाहीत. प्रत्येकाची जबाबदारी आहे की माझ्याकडून शहरामध्ये किंवा रस्त्यावरती घाण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जोपर्यंत आपण हागणदारी मुक्त आणि स्वच्छता अस्वच्छता मुक्त शहर करणार नाही तोपर्यंत आपण चांगले नागरिक होऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की अशा कामामध्ये महानगरपालिकेची ताकद खर्च करायला लावू नका.